आज जे इतकं ओरडून ओरडून सांगतोय ना की बाबा असं करू नका, असं करू नका, त्याचे परिणाम बघा हे असे होतात. मित्रांनो, मी मागे काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला की काही लोक जी आहेत झाडाच्या मुळाभोवती अन्नधान्याची पावडर टाकतात आणि त्या पावडरमुळे काय होतं की मुंग्या पोखरत पोखरत जातात आणि मग ती झाडं जी आहेत ती पावसाळ्यात आणि वादळामध्ये कोसळतात. हे बघा, हे त्याचं उदाहरण आहे. हे झाड कोसळलं आहे. हे बघा, हे झाडाभोवती अन्नधान्याची पावडर टाकल्यावरती या झाडावरती कशा मुंग्यांनी हे केलेलं आहे. मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवतो. हे तुम्ही बघू शकता, हे मुंग्यांनी बघा कसं केलेलं आहे. हे संपूर्ण, हे बघा, हे संपूर्ण मुंग्यांनी हे केलं आहे. हे बघा, आणि त्याच्यामुळेच हे इतकं मोठं झाड जे आहे ते कोसळलं आहे. आता हे बघा, इथे अन्नधान्याची ही पावडर टाकलेली आहे. <clears throat> आज जे इतकं ओरडून ओरडून सांगतोय ना की बाबा असं करू नका, असं करू नका, त्याचे परिणाम बघा हे असे होतात. झाडाभोवती असे टाकल्यावरती काय माहिती काय, ते शेवटी ही कोण होती माहिती आहे का? ही सगळी सुशिक्षित लोकं होती, त्यांना सगळं समजत होतं, चांगलं इंग्लिश बोलत होते, चांगल्या घराण्यातले चांगले बिझनेसमॅन लोकं होती आणि ती लोकं हे सगळं टाकत होते. काय माहिती यांच्यामुळे त्यांना पुण्य मिळतं, पण हे पुण्य नव्हतं, हे तर हे त्यांच्या हातून घडलेलं सगळ्यात मोठं पाप आहे. तर माझी वन खात्याला पण हात जोडून विनंती आहे की ही जी लोकं दिसली ना, ह्यांच्यावरती इतकी कठोर कारवाई करा ना, इतकी कठोर कारवाई करा ना, आयुष्यात पुन्हा हे जंगलात येऊन असं कृत्य करणार नाही. ह्यांना एकतर आहे ना जेलमध्ये तरी टाका, कारण ही लोकं अशा पद्धतीने झाडाचा आहे ना जीव घेतात आहे. आणि हा मनुष्यवधाचा ह्याच्यावरती गुन्हा दाखल करा, कारण हा एक प्रकारचा न कळत केलेला खून आहे. तर माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, हा व्हिडिओ जो आहे जास्तीत जास्त शेअर करा, तर ज्याच्यामुळे त्या गुजराती मारवाडी असतील किंवा अनेक जातीची लोकं असतील जे अशा पद्धतीचे झाडाच्या मुळाभोवती अन्नधान्याची पावडर टाकतात मुंग्यांसाठी, किड्यांसाठी, तर हे कुठेतरी थांबेल आणि ही जी पावसाळ्यात आणि वादळामध्ये जी झाडं कोसळतात ही कुठेतरी थांबतील. कारण ऑलरेडी जंगल जे आहे हे एक नष्ट होत चाललं आहे आणि त्याच्यामध्ये हे अशा पद्धतीचं कृत्य करून हा एक प्रकारचा स्लो पॉयझनच झाला आहे. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.